नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Chandrakant Mestry YouTube चॅनलच्या एका नवीन भागात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर विविध ठिकाणचे श्री स्वामी समर्थ मठ आपण पाहत आलेलो आहोत. त्या मठाविषयी माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेतो. या सिरीजमध्ये आपण आज बोईसर येथील उनभाट या गावातील मठ पाहणार आहोत. हम गया नहीं जिंदा है ही स्वामींची प्रचिती येथे श्री स्वामी भक्तांना नेहमीच येते. चला तर या सुंदर मठाविषयी आपण आज जाणून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी या मठात संपर्क करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. जर आपणास या मठात जायचं असेल तर ह्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि याची लिंक श्री स्वामी भक्तांना पाठवा, जेणेकरून या मठाविषयी सर्वांना माहिती कळेल. तर चला मित्रांनो, आपण आज उनभाट येथील श्री स्वामी समर्थ मठ पाहूया.
मंडळी, बोईसर हे ठिकाण अनेक उद्योगांसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये तारापूर अणुऊर्जा प्रकल्प आणि विविध रासायनिक उद्योगांचा समावेश आहे. मुंबईवरून पश्चिम रेल्वे मार्गावरून बोईसर येथे सहज पोहोचता येते. बोईसर रेल्वे स्थानकापासून 5 मिनिटांच्या अंतरावर बस डेपो आहे. या बस डेपोसमोर उनभाट या येथे जाण्याकरिता शेअर टॅक्सी मिळतात. प्रत्येकी 30 रुपयाप्रमाणे भाडे आकारले जाते. येथून उनभाट हे गाव साधारण 13 किलोमीटर अंतरावर आहे. रस्त्याने उनभाट येथे पोहोचण्याकरिता मुंबई अहमदाबाद महामार्ग वापरला जातो. औद्योगिक क्षेत्राच्या जवळ असूनही उनभाट हे ग्रामीण आणि शेतकरी जीवनशैली असलेले गाव आहे, जिथे शेती आणि लहान व्यवसायांवर भर दिला जातो. उनभाट श्री स्वामी समर्थ मठ अगदी ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाजूलाच आहे, त्यामुळे इथे सहज तुम्हाला पोहोचता येईल.
नमस्कार, मी विशाल धर्माधिकारी. माझा कल आजही संशोधनाकडे आहे. काहीतरी विज्ञानाच्या निकषावर जे सिद्ध होतं ते आपण मानावं आणि ते रुजवावं याच्याकडे जास्त कल असतो. परंतु अशा काही घटना घडल्या, म्हणजे अगदी 2001 पासून की माझ्या स्वप्नामध्ये सुरुवातीला 3 भगवे वस्त्र घातलेले 3 यती यायचे आणि ते सगळं सांगायचे. 3 यती मला येऊन सांगायला लागले की असं नाही, असं हे वगैरे बरंच काही काही सांगायला लागले. तोपर्यंत मला माहितीच नव्हतं वगैरे. त्याच्यानंतर 2001 साली दिवाळीच्या पहिल्या पहाटे माझ्या स्वप्नामध्ये एक स्वामी उभे आहेत आणि त्याचा चेहरा मी पाहू शकत नाही, पण गळ्यापासून पोट वगैरे संपूर्ण लंगोटी आणि ते उभे असलेत, खडाव आहेत, हे सगळं दिसतंय. फक्त चेहरा इतका आहे की त्याच्या बाजूला इतकं तेज आहे, प्रकाश पसरलेला आहे की ते मी पाहू शकत नाही. आणि त्यावेळेला त्यांनी मला म्हणजे मी तिथे आहे आणि मला त्यांनी 3 वेळा एक मंत्र दिला. म्हणजे तो मंत्र मला ऐकायला येत होता स्पष्ट आणि 3 वेळा म्हणाले आणि ते अदृश्य झाले. असा तो एक क्षण होता. तोपर्यंत मलाही माहिती नव्हतं की मंत्रदीक्षा असते. आणि त्याच्यानंतर मग काही घटना घडायला लागल्या. त्याच्यानंतर असं झालं की मला सांगितलं गेलं की जमिनीमध्ये इथे इथे शोध, म्हणजे खोद, म्हणजे तुला शिवलिंग लागेल. त्याप्रमाणे एक शिवलिंग मिळालं. ते पण शिवलिंगाचा आकार असेल पण हे की आहे की नाही, हे आहे, हे शिवलिंग आहे, हे ह्या पद्धतीने आहे, हे तुम्हाला असं दिसेल आणि हे असं. पण हे आकारावरून लोक म्हणायला लागले पैसे कमवायचे धंदे आहेत वगैरे, असं काय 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 बोलायला लागले. आणि त्यामुळे मग आम्ही गगनगिरी महाराजांकडे गेलो. मी ते म्हणालो तुम्हाला, गगनगिरी महाराजांनी फक्त माती जी पिशवी नेली होती त्या पिशवीवर हात ठेवला आणि गगनगिरी महाराज म्हणाले की बाळाचे शिवलिंग होतं ते काढलं का? आणि मी म्हणालो की काढलं, पण लोक म्हणतात की असं पैसे कमवायचे. ते म्हणाले की लोकांचं ऐकू नको, स्थापना कर, कल्याण होईल. तर त्याप्रमाणे आम्ही ही इथं ठेवलेली आहे. त्याप्रमाणे इथे एक जिथे नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती आहे, छोटं मंदिर एवढंच होतं, हे तुम्हाला दिसेल. इथे आम्ही एवढं वाढवलंय, तर हे एवढंच होतं, कारण गणपतीला जागा नाही होणार, कारण आमच्याकडे फक्त मंदिरामध्ये तेवढीच जागा होती. इथे गणपती आणि छोटी मूर्ती आणि स्वामी समर्थांची मूर्ती आणि हे सगळं मोकळं होतं. तर त्यावेळेला जे ठाण्याला त्यावेळेला होती नम्रता ठाकूर म्हणून, तिच्या स्वप्नामध्ये नृसिंह सरस्वती महाराज गेले आणि त्यांनी सांगितलं की मला सुद्धा उनभाटच्या मठामध्ये जायचं आहे. तर म्हणे तिथे जी गणपतीची मूर्ती आहे ती काढायची आणि तिथे माझी स्थापना करायची. त्याप्रमाणे त्या जागेवर ही स्थापना झाली. पण प्रश्न होता की जुनी मूर्ती जर काढायची तर नवीन कुठे येणार? तर ही जी मूर्ती आहे ही मुंबादेवी ज्वेलर्स यांनी ती मूर्ती अचानक आणून ठेवली, म्हणजे कारण आम्ही घरी कोणीच नव्हतो आणि याच इकडे कोपऱ्यामध्ये मूर्ती आणून ठेवली होती. आम्ही जेव्हा आरतीला आलो तर म्हटलं ही मूर्ती आणली कोणी, आणली कोणी वगैरे हे. आणि दुसरे ज्या गुरुवारी पुढच्या जेव्हा ते आले त्यावेळी ते म्हणाले की मूर्ती आवडली का वगैरे. तर ही मूर्ती त्या पद्धतीने आलेली आहे. नंतर श्रीपाद वल्लभांनी 2015 साल म्हणजे 12 साली आम्ही गेलो असताना स्वप्नामध्ये सांगितलं की ते स्वामी समर्थांचा मठ बांधायचा वगैरे, त्यासाठी मग ही मूर्ती आम्ही हे केली होती. आणि 2015ला प्राणप्रतिष्ठा होऊन स्थापना झाल्यानंतर 2019 साली श्रीपाद वल्लभांची स्थापना झाली. तोपर्यंत त्याच्या आधी ते 10 एक महिने स्वप्नात येत राहिले. इथे प्रणाली म्हणून आहे, तिच्या लग्नानंतरचं नाव रक्षिता पाटील म्हणून आहे. तिच्या स्वप्नात आणि माझ्या स्वप्नात यायचे आणि त्यांना यायचं होतं की मला यायचंय मठात, यायचंय मठात असं म्हणायचे. तर त्याप्रमाणे ही अशी स्थापना झालेली आहे. मी दादरच्या मठात गेलो आणि तिथे महाराजांना सांगितलं की उद्या गुरुचरित्राचं पारायण करतोय आणि तर माझ्याकडे व्यवस्थित करून घ्या तुम्ही व्यवस्थित. आणि दर्शन घेतलं, महाराजांना प्रदक्षिणा घातल्या, नमस्कार केला, बाहेर निघालो. तिथे एक चप्पलचं स्टँड आहे आणि तिथे एक बाकडं ठेवलेलं आहे. मी पण सँडल घेतले, त्याच्या बाकड्यावर बसलो आणि सँडल घालत असताना एक ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट अशी चुरगळलेली वगैरे एक व्यक्ती आली आणि ती माझ्या समोर अशी रेटून उभी राहिली. मी बसलो आणि समोरच आहे आणि ती सिद्धमंगल स्तोत्र बोलायला लागली. आणि त्यावेळेला ते करत असताना एक दुसरी व्यक्ती आली, संपूर्ण टकली होती, साऊथ इंडियन लुंगी नेसली होती, पोट पुढे होतं, जाडी व्यक्ती होती, गोरीपान आणि कानात भिकबाळी होती, इथे गंध लावलेलं होतं कपाळामध्ये. आणि ती व्यक्ती येऊन त्यांनी माझ्याकडे ओवीबद्ध श्री श्रीपाद वल्लभ चरित्रामृताची पोथी त्या गर्दीमध्ये येऊन माझ्या हातात दिली आणि मला एवढंच म्हणाले, बेटा पिठापूर आणे का. पिठापूरला जाताना कोणार्क एक्सप्रेस आम्हाला काही मिळाली नाही रिझर्वेशन. तर हुसेन सागर एक्सप्रेस होती आणि त्या ट्रेनमध्ये मी झोपलेलो असताना माझ्या स्वप्नामध्ये श्रीपाद वल्लभ आले आणि श्रीपाद वल्लभ आले आणि त्यांनी इथे सगळे बांबूची वन होतं, म्हणजे बांबूची प्रचंड लागवड होती इथे. आणि मला त्यांनी अशी एक काडी हातात घेतली होती. ते म्हणाले, तिथे रेती आम्ही गोळा करून ठेवली होती, तर ते म्हणे ही रेती आहे ती काढ आणि बाजूला करा आणि इथे स्वामी समर्थांचा मठ बांधा, असं श्रीपाद वल्लभांनी सांगितलं. त्याच्यानुसार मग हा मठ आम्ही केला. असंख्य अनुभव इथे यायला लागले. आम्हाला माहिती नव्हतं की गाणगापूर सारखं होतं, इथं आरतीच्या वेळेला अंगात येतं किंवा काही सगळे बाधा आपोआप निघून जातात, अशा पद्धतीने हे सगळं व्हायला लागलं. विक्रम गोडसे कोणीतरी आले होते आणि तर मग त्यांना म्हटलं की आरती घ्या. मग त्यांनी एका मुलीला पाठवलं की तू आरती घ्या, आणि आरती घेतली आणि हे झाले. आणि पुढच्या आठवड्यातच त्यांनी केम्ब्रिजचा माझ्यासाठी शर्ट घेऊन आले वगैरे. तर म्हणाले हे शर्ट, मी म्हटलं असं काही घेत नाही वगैरे. तर त्यांनी सांगितलं की एका आरतीमध्ये आम्ही त्या मुलीमध्ये जो फरक पडला, 2.5 वर्ष आम्ही ट्रीटमेंट करतोय आणि तिच्यात बदल होत नव्हता. मी स्वतः ट्रीटमेंट करतो, डॉक्टर आहे तर, आणि हा जो फरक झाला हा आमच्यासाठी वेगळा होता. स्वामी समर्थांची मूर्ती होती आणि गणपतीची छोटी मूर्ती आपण स्थापन केली होती. 10 महिने श्रीपाद वल्लभ स्वप्नात येत राहिलो की मला सुद्धा यायचं आहे. मी आणि ते मुंबई पोलीस, आपल्या घराच्या बाजूलाच घर आहे, मुंबई पोलीसमध्ये ती आहे आणि तिच्या स्वप्नामध्ये श्रीपाद वल्लभ यायचे. ते त्यामग आम्ही ठरवलं की श्रीपाद वल्लभांची पण मूर्ती आपण इथे स्थापन करायची आणि त्यानुसार ती मूर्ती स्थापन केली. आणि आता असं झालं की 2023 ला सोनाली आरेकर ही इथे दांडीला राहते आणि ती रस्त्यावर असं गोणट टाकून भाजी विकते ती आहे. तिने माझ्याकडे संकल्प मागितला की दादा पंचांगामधून तिथीवार नक्षत्र दे, मला गुरुचरित्राचं पारायण करायचं 7 दिवसाचं. त्याप्रमाणे तिने ते केलं आणि पारायण पूर्ण झालं. मी दांडीला जात असताना रस्त्यामध्ये ती भाजी घेऊन बसली होती आणि तिने मला हाक मारली, दादा तुम्ही सांगितल्याप्रमाणे पारायण केलं, पण म्हणे 5व्या दिवशी की 4थ्या दिवशी ती म्हणाली की माझ्या स्वप्नामध्ये आपला मठ आला आणि मला तिथे हनुमंत उभे असलेले स्वप्नामध्ये प्रत्यक्ष दिसले, तर तुम्ही हनुमंताची मूर्तीची स्थापना करणार आहात का? मी तिला म्हणालो की आत्ताच नृसिंह सरस्वती महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली, तर मी लगेच एवढं करू नाही शकत, तर हे नाही. पण म्हटलं हनुमंतच आले ना, शुभ स्वप्न आहे, भगवंत आलेले आहेत, तर असं म्हणून मी ते हे केलं. हे काहीतरी ह्याच्यावर काही दिवस गेले. आता मला नक्की आठवत नाही की ती तारीख स्वामी जयंतीची कधी होती, पण स्वामी जयंतीची तयारीच करण्यासाठी काही सामान आणण्यासाठी, कारण भंडारा वगैरे असतो, त्यामुळे मी बोईसरला गेलो. मुंबादेवी ज्वेलर्सकडे वळलो आणि त्याने पाणी वगैरे दिलं, तर AC मध्ये लावलेला असतो त्यामुळे थंडावर बसलो.
आणि ते मला असं म्हणाले की आता आपला मठ खूप छान झालेला आहे, पण हल्ली मी जेव्हा मठात येतो ना <coughs> तेव्हा मला सारखं वाटतं की इकडे एक हनुमंताची मूर्ती असायला पाहिजे. मला तिथे मारुतीची मूर्तीची आठवण येते की इथे एक मारुती असायला पाहिजे असं वाटतं. तर मी त्यांना म्हटलं की बघा, ते आपण नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्तीची स्थापना करताना त्याच्यामध्ये पारा घालणं म्हणून आपण श्रीयंत्र घेतलं, पाऱ्याचं, किंवा आपण पारदलिंग घेतलं, किंवा त्याच्या सोनं नाणं जे घालायला लागलं ते तुमच्याकडूनच खरेदी केलं. त्या नुसतं तेवढ्याच बिल किती झालंय तुम्हाला माहिती आहे. मला नोकरी नाही किंवा काय नाही, मी हे झटकन उभा नाही करू शकत आणि हे नाही. तर ते म्हणाले की मी फोर्स नाही करत, म्हणे मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं, बाकी म्हणे हे तुमची इच्छा आहे. तर मी म्हणालो की ही म्हणे माझं काहीच चालत नाही, स्वामींची इच्छा. म्हटलं स्वामींची इच्छा असेल तर होईल ते. मी एवढं म्हणालो आणि गेलो. दुसऱ्या दिवशी काहीच नाही. तिसऱ्या दिवशी मात्र गुढीपाडवा होता आणि गुढीपाडवाला इथे समोर बाजूला पथराळी गाव म्हणून आहे, त्या पथराळी गावाला म्हणजे चैत्र नवरात्रीची घटस्थापना करण्यासाठी मी तिथं त्या देवींना अभिषेक घालण्यासाठी मला बोलवलं होतं. मी गेलो. गेल्यानंतर मग सगळं ते विधी वगैरे सगळे झाले घटस्थापनेचे आणि मी तिथून यायला निघालो तर मला बांधणचे जे बीजेपीचे अधिकारी आहेत, पदाधिकारी, तर ते बांधण म्हणजे विक्रमगडच्या इथे आहेत, त्यांचं नाव आहे प्रवीण संखे. त्या प्रवीण दादांनी मला हाक मारली, म्हणाले विशालजी. तर म्हटलं दादा बोल, काय झालं? तर ते म्हणाले की हे मंदिर आपण 12-13 वर्षापूर्वी बांधलं, इथे आपण ह्या मूर्ती राजस्थानवरून आणल्या, म्हणजे तिथे एक त्यांच्या कुलस्वामिनीची मूर्ती आहे, सरस्वतीची आणि गणपतीची, चांगल्या एवढ्या मोठ्या मूर्ती आहेत. आणि ते म्हणे तेव्हा मी पण गेलो होतो आणि मला असं वाटत होतं की आपण हनुमंताची मूर्ती स्थापन करावी म्हणून मी एक घरासमोर असावी म्हणून मी एक छोटीशी संगमरवरी मारुतीची मूर्ती मी घेऊन आलो. पण आज इतकी वर्ष झाली माझ्याकडून ती स्थापनाच झाली नाही आहे तिची. आणि मी घरामध्ये ठेवली तर म्हणे तुझी वहिनी म्हणते की म्हणे की परत म्हणे इथे मारुती हनुमंत तर ब्रह्मचारी, आम्हाला महिन्याचे मासिक धर्माचे प्रॉब्लेम, मुलीचे प्रॉब्लेम मासिक धर्माचे, तर म्हणे आणि हनुमंत ब्रह्मचारी, मग हे कसं ठेवायचं वगैरे. तर ते मला म्हणाले की तुम्ही असं करा ना की ही जी हनुमंताची मूर्ती आहे ती तुमच्या मठामध्ये घेऊन जा. मी म्हटलं अरे हनुमंत सगळी लीला करतायत वगैरे, की सोनाली आरेकरच्या स्वप्नामध्ये काय जातात. दुसरी हिंट मला तो सोनार काय सांगतो की हनुमंताची एक मूर्ती असा पाहिजे, मला तिथे आठवण येते तिथे हल्ली आले की. आणि आपल्याकडे हनुमंताची मूर्ती 2च दिवसात येते काय. ह्या ज्या पितळी पादुका आहेत त्या भारती सावंत ह्या मूळच्या सिंधुदुर्गच्या ह्यांच्या स्वप्नामध्ये श्रीपाद वल्लभ जायचे आणि म्हणाले की मला पादुका नाही, पादुका घेऊन ये. आमचा आणि त्यांचा काही ओळख नाही, काही नाही. आणि ती तर देवाच्या अस्तित्वाची चुणूक आहे की कसं देव कार्य करून घेतो कोणाकडून. तर त्या पादुका त्याप्रमाणे इथं आल्या. ती कथा खूप विस्तृत मी बोललोय आपल्याशी चर्चा करताना. त्याच्यानंतर नृसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती बनवली. गणेश आरेकर म्हणून माझा मित्र आहे, त्यानेच या सगळ्या मूर्ती बनवलेल्या आहेत. तर ही नाही फक्त, तर त्याच्यामध्ये त्याला काय म्हणालो की तू दंड आहे महाराजांचा, तो म्हणे तू संगमरवरी देऊ नको कारण पातळ येईल तो, आणि मग तो कपडे घालताना किंवा धुताना पुसताना तर ते तिला जर तुकडा पडला तर मग ती भंग पावेल, तर म्हणून ते काढून मग विसर्जन करणं वगैरे होईल. त्यामुळे त्याला दंड हा पळसाचाच राहील आणि पादुका आहेत त्या पादुका ह्या सुद्धा पळसाच्या मी बनवून घेईल, ते तू बनवायच्या नाहीत, त्याच्यात काही कोरायच्या नाहीत, असं मी त्याला बोललो. आणि त्याच्यानंतर मी त्याला बोललो की अरे म्हटलं बघ आता ही मूर्ती किती फुटाची आहे? तर म्हणाले 2-1 फुटाची आहे. तर म्हटलं की समजा 2 फूट बसलेले तर उभे राहिल्यावर 4 फूट, तर मग साधारणतः त्याला पादुका कितीची असायला पाहिजेत, म्हणजे आपण म्हणतो की किती नंबरची चप्पल त्याला सूट होईल. तर तो मला म्हणाले अरे 5 एक इंचाच्या पादुका तयार केल्या की होऊन जाईल. तर मी म्हटलं मग ठीक आहे, मी त्या पळसाच्या पादुका ह्या मी तयार करून घेईल, ते तू करायचं नाहीस, असं मी त्याला म्हणालो. मी आलो इथून 1 किलोमीटरवरच जो कारागीर आहे मूर्ती बनवली त्याने, तर मी तिथून आलो आणि मे महिना होता त्यामुळे मी आंघोळ केली आणि उन्हातून आलो म्हणून, आणि मी इथेच समोर आपल्या मठाच्या इथे खुर्चीवर बसलो होतो आणि अर्धा एक तास मी तिथेच बसलोय. आणि तेवढ्यामध्ये फोर व्हीलर आली एक गाडी आणि गीतांजली सावे म्हणून आहेत आणि त्या आता महिला सदस्य आहेत, राज्यस्तरावर आहेत त्या, महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या. ते आली आणि मला म्हणाली, बाबा म्हणे डोळे बंद कर ना. मी म्हटलं काय झालं? म्हटलं डोळे बंद कर ना आधी. म्हटलं काहीतरी फालतूपणा नको, काय झालं सांग. तर म्हणे आधी तू डोळे बंद कर. आणि तिने चक्क माझ्या हातावर त्या पळसाच्या 5 इंचाच्या पादुका हातावर ठेवल्या. माझ्या अंगावर इतका काटा आला. मी म्हटलं की अर्धा पाऊण तासापूर्वी मी गणेश आरेकर जो मूर्तिकार आहे त्याला मी म्हणतो की हे तू बनवू नकोस, हे मी बनवून घेईल, हे मी बनवून घेईल. तर मी काहीच बनवत नाही, तो माझा मीपणा आहे. गीतांजली सावेच्या समोरच मी महाराजांची माफी मागितली. महाराज म्हटलं व्यवहारच बोलताना मी करेल असंच बोलावं लागेल ना, पण मला माहिती आहे की म्हटलं तुम्हीच करणार आहेत, पण तरी सुद्धा जर माझा मीपणा जर आडवा आला असेल तर मला माफ करा, हे तुम्हीच करून घेणार आहात याचे पुरावा आहे. कारण मी फक्त पाऊण तास आधी म्हणालोय गणेशला आणि पाऊण तासाच्या आत तारापूरवरून ही पादुका माझ्याकडे आलेल्या आहेत. तिला सुद्धा कोणीतरी त्या पादुका दिल्या होत्या आणि दिल्या आणि ती दिल्या आणि ती माझ्याकडे घेऊन आली. तर अशा पद्धतीने ह्या पादुका इथे आलेल्या आहेत. ह्या 5 इंचाच्या पळसाच्या पादुका आहेत.
श्रीपाद वल्लभांची स्थापना झाल्यानंतर मला श्री अवधूत गुरुपीठमची स्थापना कर असं सांगितलं गेलं. त्याप्रमाणे हे आता आपण जिथे रेकॉर्डिंग करतोय इथं मग हे सगळं उभं केलं. यात अनेक जणांचे श्रम लागले आणि हे इमारत उभी राहिली, कारण आपण पत्रे टाकून फक्त शेड होती, कौलारू मंदिर होतं आणि ते सगळं उभं केलं. आणि इथं आज आपण काय शिकवायचं म्हणून इथे मानसपूजा कशी करायची असते ते शिकवलं जातं, रेकी शिकवली जाते, इथे हिप्नोथेरपी शिकवली जाते, नंतर मग लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोर्स सुद्धा इथे झालेले आहेत. अशा पद्धतीने नवनवीन कोर्स इथे शिकवले जावेत. माझा एक उद्देश आहे की आज जे काही ॲलोपॅथीचा च्याकडे जो ओढ आहे लोकांचा, त्याला पर्यायी ज्या काही ट्रीटमेंट पद्धती आहेत, उपचार पद्धती आहेत किंवा आयुर्वेदिक आहे, नॅचरोपॅथी आहे, ह्या सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पर्यावरणाविषयी लोकांना जागृत करणं हे फार महत्वाचं काम आहे. ते आम्हाला इथे राबवायचं आहे. किंवा आपण सेंद्रिय खत निर्मिती कशी करायची काय वगैरे, काही नाही, फुलं वगैरे येतात आणि हे सगळे लोक काय करतात ते सगळं कुठल्या तरी पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये घालतात आणि जलप्रदूषण करतात. पण ते जमिनीमध्ये खत तयार होऊ शकतं आणि ते खतामधून आपण काहीतरी फुलझाडं म्हणा किंवा भाजीपाला पिकवू शकतो, कारण शेतकरी आहेत इथे. हे आमचं आता पुढचं सगळं आहे. हे जे उभं केलेलं आहे अवधूत गुरुपीठमची इमारत आहे. खाली मठ आहे, वरती इमारत आहे. जसप्रमाणे अवधूत गुरुपीठमची स्थापना कर सांगितलं त्याप्रमाणे हे स्थापना केलेली आहे. ज्यांना अभ्यास करायचा इथे प्राचीन काही ग्रंथ वगैरे ठेवलेले आहेत. आम्ही रद्दीतून हे गोळा करतो. तो काही जणांना आवाहन करतो की तुम्ही रद्दीत देणार आहात, तुम्हाला ती नकोशी झाली असेल तर कृपया तुम्ही इथं पाठवा, आम्ही ते जतन करू ठेवू. आणि वेगवेगळ्या विषयावर हे केलं जातं. आता मी एक अमेरिकेमधून मुलगी नाथ संप्रदायावर डॉक्टरेट करते आणि तिला मी इथून जी काय माहिती लागते ती तिला मी पाठवतो. अशा पद्धतीने त्याचा, कारण एखाद्याला त्याची गरज नसेल त्या ग्रंथाची, पण ती दुसऱ्याला असू शकते. तर अशा पद्धतीने हे सगळं केलं. इथे सगळे आपण रेकी शिकवली जाते, नंतर मग लॉ ऑफ अट्रॅक्शन, नंतर हिप्नोथेरपी, नंतर मानसपूजा वगैरे हे विषय सध्या चालू आहेत. नामसाधना वगैरे जे विषय आहेत किंवा नैसर्गिक शेती वगैरे हे विषय आम्हाला तयार करायचे आहेत. पुन्हा काही अभ्यासक्रम तयार करायचे आहेत आणि त्या अभ्यासक्रमामध्ये भागवत आणि गुरुचरित्र हे अभ्यासक्रमासाठी असेल आणि पारायण तर नित्यानं होतात.
हा, आता हे जे पादुका आहेत आपल्याकडे नृसिंह सरस्वती महाराजांची स्थापना असताना एक संकेत शेवटच्या दिवशी मिळाला की पालखी काढा, पालखी सोहळा हे करा. त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याकडे दर पौर्णिमेला पालखी निघते, गावामध्ये फिरते. आणि जेव्हा पालखी बनवण्यासाठी ऑर्डर दिली त्यावेळेला मी माझ्या मित्राला बोललो की आपल्याला पादुका सुद्धा बनवाव्या लागतील वगैरे पालखीमध्ये ठेवण्यासाठी वगैरे. तर असंच होतं. आणि आता खरं तर ते समोर सगळे असते तर त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले असते की ते बसलेले असताना त्या पादुका आल्या कशा. तर मी, माझी पत्नी माहेरी होती तिच्या, आणि मी एका कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि गुरुवारच होता आणि गुरुपुष्यामृत योग होता आणि कांचन म्हणून इथे आहे, तिला काय सांगितलं की मी घरी नाहीये तर लोक येत राहतील, तू सकाळपासून इथे येऊन बस आणि लक्ष दे, कारण दरवाजाला कडी नाहीये तर मग काही वेळेला कुत्रे वगैरे मध्ये जातील म्हणून ते करा, प्रसाद वगैरे आहे तो व्यवस्थित ठेव, हे सांगितलं. ती होती. इथे शीला साने म्हणून आहे, तिला असं सांगितलं गेलं की तू बरोबर 12 सव्वा 12 वाजता पादुक आपले नैवेद्य ठेवायचा इथे महाराजांसाठी. आणि त्यावेळेला झालं असं की ती तिथे बसली आहे, ही नैवेद्य घेऊन आली, नैवेद्य स्वामींना दाखवून ती बसलेली आहे आणि माझे वडील त्याच्या नातवांना म्हणजे माझ्या भावाच्या मुलाला घेऊन तिथं बसलेले आहेत. आणि अचानक लक्ष गेलं तर आपण चप्पल काढतोय तशी त्या मंदिराच्या ज्या हे आहे सभामंडप त्याच्यामध्ये अशा पादुका काढलेल्या दिसल्या. तर पिंकी म्हणजे कांचन असं म्हणाली, अरे ह्या पादुका इकडे कोणी ठेवल्या? तर शिलावहिनी म्हणाल्या, अरे इथे तर कोण आलं नाही आणि हे कोण आहे ठेवल्यात? ते म्हणे पादुका ठेवायची ही जागा आहे का, असं म्हणून ते केलं. तर बाबा म्हणाले मी तर इथंच बसलोय, कोणच नाही आलं. तर ते झालं. आणि बाबा तर म्हणाले की मी तर 9-10 वाजेपासून, कारण गरम होत होतं त्यामुळे म्हणे मी इथेच बसलो होतो आणि इथं तर कोणी आलंच नाही. आणि त्यावेळेला त्या पादुका म्हटलं मला, मी जेव्हा आलो तेव्हा कांचननी मला दाखवल्या, ते म्हणाले की हे पादुका वगैरे आल्या, ह्या पादुका आहेत त्या, खूप मोठ्या पादुका आहेत, बघा तुम्हाला लक्षात येईल, लांब असं पादुका आहेत आणि उचलल्या तर एकदम हलके आहेत, म्हणजे तुम्ही हातातही उचलू शकता, तुम्ही उचलून बघा खूप हलके आहेत. तर त्या पादुका कोणी ठेवल्या कोणी का माहिती नाही. मी म्हटलं कांचन आज गुरुपुष्यामृत योग आहे, कोणीच्या असतील तो संध्याकाळी आरतीच्या वेळेला महाराजांना स्पर्श करून घेऊन जाईल. पण म्हणे दादा म्हणे ह्या पादुका म्हणे इथे कोण ठेवलं, बाहेर कोण ठेवणार, आणि पादुका घालून चालणार कसं, चालता कसं येणार, आणि ही स्टाईल पण नाही अशी कोण घालून येणार, असं सगळं झालं.
ती संध्याकाळ झाली, आरती झाली, कोणी झाले, कोणीही आलं नाही. दुसऱ्या दिवशी म्हटलं की आणल्या कोणी, तर मग एक ज्योतिताई दुसाने म्हणून आहेत, तर मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं की ताई असं असं प्रकार झालाय वगैरे. त्यांनी ध्यानातून सांगितलं की दादा म्हणे ह्या पादुका घ्यायला कोणीही येणार नाही आहेत, स्वतः स्वामी समर्थांनी ते आणून ठेवलं, पण तुम्हाला कळलं नाही एवढं कोणालाच की महाराज येऊन गेले ते किंवा त्यांना सुगंध आला किंवा त्या व्हायब्रेशन जाणवले. म्हटलं असं काहीच हे नाही आणि मी नव्हतो वगैरे. आणि त्या पादुका आल्या आणि लगेच आमची पालखी त्या पौर्णिमेपासून सुरू होऊन पालखीला गेले. ह्या पादुका ज्या आहेत त्या खूप आधी माझ्याकडे एकाने दिल्या होत्या, त्या पादुका आहेत आणि ज्या बाहेरून आलेल्या त्या खाली आहेत. भविष्यामध्ये आपण एक आश्रम उभा करायचं माझं स्वप्न आहे की जिथं ध्यान असेल तिथं तुम्हाला बोलायचं नाही, मोबाईल पासून तुम्ही काही काळ दूर असाल तर मोबाईल घेऊन तिथं जाता येणार नाही, मोबाईल स्विच ऑफ असेल. एका जुन्या आश्रम पद्धतीप्रमाणे तिथं तुम्ही राहा, साधना करा, थोडंसं तुम्ही स्वतःसाठी आतला प्रवास करण्यासाठी तिथं येऊन साधना करा वगैरे. यासाठी अत्री ऋषींचा जसा आश्रम असेल ह्या कल्पनेमधून तो साकार करायचा आहे. तिथे गायी असतील, तिथे गायी म्हणजे एक दोन गायी असतील किंवा यज्ञशाळा असेल, तिथे झाडं झुडपं वगैरे असतील, तिथे पशुपक्षी येतील याच्यासाठी काही करता येतील. म्हणजे मोठमोठी झाडं ढोल असणारी असली तर त्याच्यामध्ये म्हणजे अगदी हल्ली गावाकडे सुद्धा खारुताई दिसत नाहीत, तर खारुताई असेल काय असेल तर एक आपण निसर्गाशी जोडलं जावं हे त्याच्यामध्ये आणि त्या माध्यमातून साधना केली जावी, असा एक आत्रेय आश्रम उभा करायचं एक स्वप्न आहे.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.